कोण किती पाण्यात आहे आणि कुणी कुणाचं काय वाकडं केलं आणि कोण कुणाला पाण्यात पाहतो हे काल परवा झालेल्या निवडणुकीतून आणि काल झालेल्या निवडणुकीच्या निकालातून सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. ने महाराष्ट्रात नेमकं mahavikas aghadi चालली की mahayuti चालली हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि काल सगळ्यांना ज्या गोष्टीची आतुरता होती तो आतुरता सुद्धा पूर्ण झाली आणि काल निवडणुकीचा निकाल लागला. देशाच्या निवडणुकीच्या निकालाबद्दल आपण बोलण्यापेक्षा महाराष्ट्रातील निवडणुकीच्या निकालाबद्दल बोलू. पण एक आढावा म्हणून मी तुम्हाला सांगतो की देशात नेमकं काय परिस्थिती झाली. जे म्हणत होते ना आपकी बार चारशे पार, तर त्यांना जनतेने त्यांची जागा दाखवलेली आहे. ज्यांना तुम्ही पप्पू म्हणत होते ना, तर ते आता कुठं आणि तुम्ही कुठं अशी परिस्थिती जनतेने निर्माण केलेली आहे. देशात दोनच राज्य सगळ्यात मोठ्या जागेचे असतात निवडणुकीसाठी, त्याच्यात एक नंबरला समजा उत्तर प्रदेश आणि दोन तीन नंबरला महाराष्ट्र असतो. आणि ह्या दोन्ही ठिकाणी भाजपची झालेली वाताहत नेमकं का झाली ह्या गोष्टीचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन भाजपच्या नेत्यांनी करण्याची गरज आहे. आता त्याच्यातला एक मुद्दा सांगतो मी तुम्हाला. महाराष्ट्रात झालं, देशात झालं, सत्तर टक्के समाज, सत्तर टक्के लोक हे शेती करतात. मग जर तुम्ही शेतकऱ्याच्या समस्या सोडू शकत नाही, जर तुम्ही गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी देता आणि महाराष्ट्राचा कांदा निर्यात करायला परवानगी देत नाहीत, तर का महाराष्ट्रातील जनतेने तुम्हाला मतदान करावं? सरदार वल्लभभाई पटेलांचा सगळ्यात मोठा पुतळा तुम्ही गुजरातमध्ये उभा करता, पण भूमिपूजन होऊन सुद्धा, जलपूजन होऊन सुद्धा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची एक ईटही तुम्ही रचू शकत नाही. मग ह्या गोष्टी घडतात, मग का तुम्हाला जनतेने, महाराष्ट्रातील जनतेने तुम्हाला मतदान करावं? या गोष्टीचं सुद्धा आत्मपरीक्षण म्हणजे आठवण आल्यानंतर तुम्हाला रायगडावरील छत्रपतींचा पुतळा दिसतो, छत्रपतींचा आशीर्वाद तुमच्या सोबत असं तुम्हाला दिसतं, अशी तुम्ही जाहिरात करता. महाराष्ट्रात आल्यानंतर तुम्ही मराठीत बोलण्याचा प्रयत्न करता, पण याच महाराष्ट्रातील जनतेसाठी तुम्ही नेमकं काय करता हे तुम्हाला दाखवताच आलं नाही.
हा, तुम्ही हॅट्रिक साधणार, तुम्ही सत्तेत बसणार, तो भाग सोडा. तुम्ही देशाने काय निकाल दिला याच्यापेक्षा महाराष्ट्राने काय निकाल दिला आणि महाराष्ट्राने तुम्हाला का नाकारलं याचा विचार करण्याची खरी गरज आज आहे. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? विचार करा तुम्ही. हा, मागच्या वेळेस शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी हे दोन्ही पक्ष एकमेकाच्या सोबत लढले तर कमीत कमी बेचाळीस जागा यांनी दोघात निवडून आणल्या होत्या. आणि आज तुमच्यासोबत शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, काँग्रेसचे अशोक चव्हाण तुमच्यासोबत आहेत. म्हणजे शिवसेना फोडली तुम्ही, शिवसेना नाव, पक्ष, चिन्ह बिन्ह सगळं तुमच्यासोबत घेतलं. राष्ट्रवादी फोडली, नाव, चिन्ह, पक्ष सगळं काय असेल ते तुमच्यासोबत घेतलं, तरीही तुम्हाला उद्धव ठाकरेची भीती वाटती. मग असं का घडावं? तुम्हीच म्हणता की उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही त्यांच्यापासून माणसं दूर केले. अरे जर आणि जे माणसं तुम्ही सोबत घेतले ते कुठं कट्टर हिंदुत्ववादी आहे? अजितदादा पवार आर एस एसचं काम करतात का? बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? दोन दिवस आधी तुम्ही बहात्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप अजितदादावरती करता आणि तिसऱ्या दिवशी त्यांच्या मांडीला मांडी लावून बसता. हा कोणता न्याय? जनता दूध खुळी राहिलेली नाहीये, जनतेला सगळं समजतं. आणि भावांनो, आपण जे निवडणुकीच्या निकालाचे एक्झिट पोल सांगितले होते त्याच्यातले ऐंशी टक्के एक्झिट पोल बरोबर आले. फक्त दोन तीन ठिकाणचे आपले एक्झिट पोलचे अंदाज चुकले. त्याच्यात छत्रपती संभाजीनगरचा एक अंदाज होता, राजन विचारे साहेबांचा एक अंदाज होता, हे आणि नारायण राणेंचा एक अंदाज होता. असे दोन तीन अंदाज माझे चुकले, त्याबद्दल मला माफ करा. पण बाकीचे सगळे अंदाज माझे खरे ठरले. बरोबर आहे का नाही? म्हणजे तुम्ही विचार करा, मी सांगितलं होतं आमच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये भाऊसाहेब वाकचौरे निवडून येतील, आले. लंके साहेब निवडून येतील, आले. मी जेवढे सांगितले परभणीचे बॉस निवडून येतील बंडू भाऊ जाधव, ते सुद्धा आले. आणि जनतेने तुम्हाला का नाकारलं? भाजपने ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. अर्ध बांधलेलं राम मंदिर त्याचं तुम्ही निवडणुकीसाठी भूमिपूजन केलं, उद्घाटन केलं, लोकांसाठी दर्शनाला खुलं केलं. अर्ध आपल्याकडं अर्ध अर्धेची विषयच नाही आपला. मग तुम्ही नेमकं कशासाठी केलं होते? बरोबर आहे की नाही? हं? तुम्ही <clears throat> शेतकऱ्याचा कांदा निर्यात करायचा, तुम्ही त्याला परवानगी देत नाही आणि फक्त गुजरातचाच कांदा निर्यात केला जातो दोन हजार मेट्रिक टन. मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी तुम्हाला का मतदान करायचं? बरोबर आहे की नाही? उद्धव साहेब ठाकरे हा एकटा माणूस, त्याच्याकडे पक्ष नाही, चिन्ह नाही, त्याचा बाप सुद्धा चोरला तुम्ही. एवढं असून सुद्धा जर तुम्हाला यश येत नाही बरोबर आहे की नाही? mahayuti ला महाराष्ट्रात किती जागा मिळाल्या? सतरा अठरा जागा. तेवढ्या त्याच्यापेक्षा जास्त जागा मागच्या टायमाला शिवसेना एकट्याच्याच निवडून आल्या होत्या. हम्म आणि शिवसेना फोडली म्हणजे साधी फोडली का तुम्ही? पंचावन्न पैकी चाळीस आमदार तुमच्या सोबत घेतले तुम्ही, एकोणीस पैकी बारा तेरा खासदार चौदा खासदार तुमच्या सोबत घेतले तुम्ही, म्हणजे पंच्याहत्तर टक्के फुटली तुम्ही. आणि पंचवीस टक्के राहिलेल्या उद्धव साहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं तुम्हाला घाम फोडला. मग तुम्हाला नेमकं काय मिळालं याचा तुम्ही विचार केला का? भाजपच्या नेत्यांनो विचार करा ह्या गोष्टीचा. भाजपनी जनतेला काय दिलं म्हणून जनतेने तुम्हाला काय दिलं? आणि ही सुरुवात आहे, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. अजून विधानसभेच्या निवडणुका लागायच्या आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकीत नेमकं काय घडणार आहे हे आता याचा हा ट्रेलर आहे. आणि ह्या निवडणुकीवरती सगळ्यात मोठा फरक जाणवला तो म्हणजे jarange factor. मी त्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवला होता की jarange factor महाराष्ट्रात चालेल का? तर तुम्ही विचार करा, दोन हजार तेरा चौदाला ज्यावेळेस भाजप सरकार सत्तेत बसलं त्याच टायमाला अण्णा हजारेंनी काँग्रेस सरकारच्या विरोधात लय मोठं आंदोलन केलं होतं. त्याचा फटका बसून भाजप सरकार सत्तेत बसलं होतं. अगदी तसंच आंदोलन आता ह्या वर्षी पण पंजाब हरियाणाच्या शेतकऱ्यांनी केलं आणि तसंच आंदोलन महाराष्ट्रात जरांगे पाटलांनी केलं. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी उपोषण केले, त्यांच्या नाकातून रक्त निघूसतर उपोषण केले, ते पायी पायी वाशीला निघाले आणि वाशीत तुम्ही फसवलं. म्हणजे मराठ्यांना फसवल्यानंतर काय होतं याचा तुम्ही विचार करा ना, काय होऊ शकतं. आणि तुम्हाला जर कोणाचा तळतळाट, कोणाचा शाप लागला असेल तर तो मराठ्यांचा. त्यामुळंच तुम्ही ह्या निवडणुकीत नेस्तनाबूत झाले तुम्ही. आणि आता जर तुम्ही सुधारले नाही ना तर विधानसभेला याच्याही पेक्षा भयानक परिस्थिती तुमची होणार आहे, हे ध्यानात ठेवा तुम्ही. आता तुम्ही कोणते कोणाला फोडणार आहे? आता तुम्ही कोणता पक्ष फोडणार आहे? मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत बावीस तेवीस खासदार निवडून आणणारा पक्ष भाजप या टायमाला बारा तेरावरती गप पडला.
हम्म म्हणजे विश्वगुरु तुमच्या सोबत आहेत. मग पंतप्रधान मोदी हे देशाचे पंतप्रधान आहे, पण त्यांनी भाजपसाठी सभा घेतल्या, बरोबर आहे ना? तर असो, ते ज्याच त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, आपल्याला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. पण मोदी साहेबांच्या सभा होऊन पण भाजपला मतदान का पडलं नाही? महाराष्ट्रात माझ्या अंदाजानुसार मोदी साहेबांनी अठरा सभा घेतल्या, त्याच्यातल्या पंधरा ठिकाणचे उमेदवार पडले. आमच्या नगरला सभा घेतली होती मोदी साहेबांनी, इथलचे नगरचे दोन्ही उमेदवार भाजप आणि मित्र पक्षाचे पडले. मग मोदींच्या सभेचा तुम्हाला फायदा झाला का? का उलट मोदींना महाराष्ट्रात आणून तुमचा तोटा झाला? आणि भाजपचे आशिष शेलार ते असं म्हणाले होते की मागच्या वेळेस शिवसेनेच्या एकोणीस जागा आल्या होत्या आणि ह्या टायमाला पूर्ण महाविकास आघाडीच्या अठरा जागा जरी निवडून आल्या तरी मी राजकारणातून संन्यास घेईन. महाविकास आघाडीच्या तीस जागा निवडून आल्या, एकोणतीस तीस. मग आता आशिष शेलार साहेब संन्यास घेणार का राजकारणातून? हा पण मला पडलेला एक प्रश्न आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, बरोबर आहे की नाही? मग ह्या गोष्टी घडत असताना जर भाजपचं नेतृत्व सुधीर मुनगंटीवार म्हणजे भाजपचा कट्टर माणूस, तो ह्या निवडणुकीत पडला, दिग्गज आहे ना. विनायक राऊत साहेब पडले, राजन विचारे साहेब पडले, हे दिग्गज आहे, पण ते पडले, पण त्यांच्यासोबत पक्ष नाही, चिन्ह नाही ना, बरोबर आहे की नाही? काल भावांनो बहिणींनो, आमच्या चुलत भावाच्या लग्नात मला एक जुने शिवसैनिक भेटले दोन चार. मी त्यांना विचारलं सहज, म्हणलं मतदान कुणाला केलं? ते म्हणे धनुष्यबाण. आम्ही उद्धव साहेब ठाकरेंचेच माणसं, पण मतदान धनुष्यबाणाला केलं. मी म्हणलं का? तर ते असं म्हणाले मला का आम्ही बाळासाहेबांची शपथ घेतलेली होती त्यांच्या समोर का आयुष्यभर धनुष्यबाणाला मतदान करीन. मग सांगा म्हणे तुम्ही, आम्ही धनुष्यबाण का सोडावा? म्हणलं तुमचं बरोबर आहे, पण जिथं बाप चोरणारे लोक आहेत तिथं तुम्ही धनुष्यबाण काय घेऊन बसले? जिथं ज्या ताटात जेवण केलं त्या ताटात हागणारे लोक आहेत तिथं तुम्ही ह्या गोष्टी काय घेऊन बसलात? म्हणजे आजही बाळासाहेबांच्या शब्दावर विश्वास ठेवून धनुष्यबाण चिन्हावरती मतदान करणारे लोक आहेत. मग हे शिंदे साहेबांचे जे पाच सहा निवडून आले खासदार, याला कारणीभूत फक्त आणि फक्त कट्टर शिवसैनिक, ज्यांनी धनुष्यबाणाशी असलेली निष्ठा जपली, त्या गोष्टीमुळे त्यांनी धनुष्यबाणाला मतदान केलं आणि शिंदे साहेब निवडून आले. पण विधानसभेला काय होईन?
ह्या पण गोष्टीचा विचार करा ना तुम्ही. बरं, ऑक्टोबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, तोपर्यंत जर मराठ्यांना आरक्षण भेटलं नाही, शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावले नाही, शेतकऱ्यांचा सगळ्या कर्जात डुबलेला आहे शेतकरी आज, जर तुम्ही कर्जमाफी केली नाही तर शेतकऱ्यांनी तुम्हाला का मतदान करावं? मराठ्यांना आरक्षण जर भेटलं नाही तर मराठ्यांनी तुम्हाला का मतदान करावं? असू द्या, समजा मराठ्यांनी मनोज जरांगे पाटलांनी जर समजा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवरती उमेदवार उभे केले, दहा तर निवडून येतील, दहा, अजून काय पाहिजे? म्हणजे हा सुद्धा जरांगे पाटलांचा विजय आहे ना. राजकारणात नसलेला माणूस एवढ्या जागा निवडून आणतो म्हणजे सोपी गोष्ट आहे का? दहा, ज्यांचं अख्खं आयुष्य गेलं राजकारणात, त्यांचा एक खासदार आणि एक आमदार येतोय आता. या गोष्टीचा विचार करा ना तुम्ही, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर आजच्या व्हिडिओत आपण जे समजा जे विश्लेषण केलं ते तुम्हाला नेमकं कसं वाटलं हे नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला वरती लोटून द्या. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय.